Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त असा एकदम छान असा मऊ लुसलुशीत रसरशीत असा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहे. हा तुम्ही कोणत्याही पूजेसाठी प्रसादासाठी हा शिरा बनवू शकता. बघा आज आपण सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम मस्त असा हा झालेला आहे, बघू शकताय. हा बघा एकदम छान असा हा झालेला आहे. थंड झाला तरी अजिबात कोरडा होत नाही, असाच हा एकदम असा मऊ लुसलुशीत आणि असा रसरशीत असा राहतो आणि छान झालेला आहे. बघा तुम्ही पण असा प्रसादाचा शिरा या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुमचा पण छान होणार आहे. एकदम मस्त असा आपण सत्यनारायण प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. नक्की या पद्धतीने करून बघा. सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये आपण बनवलेला आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम आपण या वाटीने सव्वा वाटी सगळं प्रमाण घेणार आहे. इथे बघा सर्वप्रथम मी या वाटीने सव्वा वाटी रवा घेते. या पद्धतीने मी बघा सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीने मी सव्वा वाटी साखर घेणार आहे. बघा सगळं प्रमाण आपण त्याच वाटीने साहित्य घेणार आहे. आता त्याच वाटीने सव्वा वाटी मी तूप घेते. इथे सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. बघा आपण तूप घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघा इथे त्याच वाटीने आपण इथे वाटीने सगळं साहित्य घेतले. त्या वाटीने तुम्ही सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध असं वापरू शकता. मी इथे पूर्णपणे संपूर्ण दूधच घालणार आहे. त्या वाटीने तीन वाटी मी दूध घालणार आहे. बघा आपण जेवढं प्रमाण घेतलेलं आहे त्याच्या डबल आपल्याला घालायचं आहे. बघा त्या वाटीने मी तीन वाटी दूध घातलेलं आहे. तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी घालू शकता किंवा संपूर्ण असं दूध घालू शकता. तीन वाटी दूध घेतलेलं आहे. रवा छान होतो बघा मऊ असा. आता तीन वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये केसरच्या काड्या घालून घ्यायच्या बघा आणि त्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं. या पद्धतीने थोडंसंच घातलेलं आहे बघा. आता हे आपल्याला मिश्रण गरम करायला ठेवायचं आहे. आता ते गरम होते तोवर इथे बघा मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्या. या पद्धतीने मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि अर्ध केळ घेतलेलं आहे. बघा केळ जास्त घालायचा नाही, नाहीतर शिरा आपला काळा पडतो, त्यामुळे अर्धच केळ घेतलेला आहे. बघा आता इथे आपण शिरा बनवणार आहे, त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्या त्यामध्ये आपण जे सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. बघा इथे मी तूप घातलेलं आहे. आता सगळं तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण सव्वा वाटी रवा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा पूर्णपणे तुपामध्ये. बघा या यामध्ये मी पूर्णपणे असा रवा मिक्स करून घेते. बघा रवा छान असा बघा आपला फुललेला आहे बघा छान असा. साधारण तीन ते चार मिनटानंतर बघा हा छान फुललेला आहे. आणि छान फुलल्यानंतर असं केळ घालायचं, थोडा अर्धवट आपला रवा भाजला की मग लगेचच आपल्याला केळ घालायचं आहे बघा. केळ घालून मॅश करून घ्यायचं या पद्धतीने. ज्या पूर्ण आपला रवा भाजल्यानंतर केळ घालायचं नाही, नाहीतर आपला शिरा काळा पडू शकतो. त्यामुळे असा थोडा रवा भाजला की तीन ते चार मिनिटानंतर केळ घालायचं आणि छान परतून घ्यायचं बघा. म्हणजे छान असं केळ परतलं जातं आणि छान आपला शिरा तयार होतो बघा. केळ मी छान असं परतून घेणार आहे बघा. याबरोबर इथे बघा काही मिनिटानंतर केळ छान परतून घेतलेला आहे बघा, बघू शकता. आता त्याचबरोबर मी स ड्रायफ्रूट्स घालून घेते. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून मी परतून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सर्वप्रथम रवा भाजायच्या आधी ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेऊ शकता. मी असं रव्यामध्ये घालून छान असे भाजून घेणार आहे बघा या पद्धतीने. इथे काही मिनिटानंतर ड्रायफ्रूट्स आपला रवा छान असा भाजलेला आहे बघा, छान असा भाजलेला आहे, हलकासा गोल्डन कलरवर एकदम मस्त असा रवा छान असे भाजलेले आहेत बघा. इथे आता त्यानंतर दुसऱ्या साईडला दूध पण आपलं चांगलं उकळलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि दूध घालायचं आहे बघा. थोडं थोडं करत घालायचं, एक हाताने हलवायचं आणि असं थोडं थोडं करत घालायचं, नाही तर अंगावर उडू शकतं बघा, कारण रवा पण गरम आहे, दूध पण गरम आहे. असं थोडं थोडं करत मी सतत हलवत याला एका हाताने हलवत असं मिक्स करत छान असं थोडं थोडं घालून घेते, म्हणजे आपलं हे दूध पण मिक्स होतं आणि उडत पण नाही बघा. छान असं सगळं दूध मी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये दूध मिक्स करून घ्यायचं आहे बघा. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायचं नाही आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने पद्धतीने मी सगळं थोडंसं हा घट्ट झालेला आहे बघा, मिक्स करून घेतलेला आहे. असं घट्ट झाल्यानंतरच आपल्याला याच्यावर झाकण ठेवून एक मिनटं फक्त मी वाफ देऊन घेणार आहे बघा. एक मिनटानंतर बघा याला साईडने तूप सुटायला लागलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. छान असं तूप सुटायला लागलेलं आहे बघा. पूर्ण दूध मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला वाफ देऊन घ्यायचे आहे बघा. छान शकताय छान असा रवा आपला शिजलेला आहे बघा. आता साखर आपण सगळ्यात शेवटी रवा आपला शिजल्यानंतर शिरा तयार झाल्यानंतर असं घालायची साखर, कारण आपण साखर घातली की त्याला पाणी सुटतं आणि अजिबात आपला र शिरा चांगला शिजत नाही बघा. त्यामुळे छान असा परतून घेऊन थोडासा शिजल्यानंतर चांगला सगळ्यात शेवटी आपल्याला साखर घालायची आहे बघा. साखर घालून असं सतत हलवत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. साखर घातल्यानंतर साखरेचं पाणी होतं, छान असं वितळतो बघा. आपल्याला साखर याच्यामध्ये पूर्णपणे घालून मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही साखर घालून मी मिक्स केलेलं आहे, साईडने तूप सुटलेलं आहे बघा. पूर्णपणे साखर मी घालून मिक्स केलेलं आहे, छान तूप सुटायला सुरू झालेलं आहे बघा. याच पद्धतीने मी मिक्स करून घेते बघा. छान असा आपला शिरा तयार झालेला आहे, बघू शकताय. मी गॅस बंद केलेला आहे, छान तूप सुटलेलं आहे, बघू शकताय. सगळ्यात शेवटी मी अर्धा चमचा इथे वेलची पूड थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे. मी शिऱ्यामध्ये मिक्स करून घेते. बघू शकताय तुम्ही, आपला शिरा छान असा तयार झालेला आहे. मी याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, मग तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा आपला मऊसूद रसरशीत असा शिरा तयार झालेला आहे. हा थंड झाला तरी अजिबात कोरडा होत नाही, असाच राहतो बघा, मस्त असा छान तयार झालेला आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने प्रसादाचा शिरा नक्की बनवून बघा, मस्त असा तयार होतो बघा. झटपट आपण तुम्ही इथे प्रमाण सांगितलेलं आहे त्या पद्धतीने बनवून बघा, मस्त असा शिरा तुमचा तयार होणार. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये क जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.